नमस्कार. आज दिनांक सात आठ दोन हजार चोवीस वार बुधवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी चांगला हा ऑगस्ट महिना घेऊन येत आहे आणि प्रत्येक दिवसामध्ये एक आपल्याला आशा निर्माण झालेली आहे की जसं क्लायमेट क्लिअर होईल तसे अजून रेट वाढतील आणि आपल्या हातामध्ये फक्त जर चांगले माल असेल तर ते विरळून काढले पाहिजे, हे सात सातत्यानं मी सांगत असतो. परंतु या पावसामुळं बऱ्याचशा अंशी मालाचं नुकसान होण्याचे कारणं पण आहेत. मालाला टीक पडते, लाल पुरळ येते. अशा शेतकऱ्यांनी बिलकुल थांबू नये हेही मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. कारण आपण सोन्यासारखा माल पिकवलेला आहे, पण त्याला योग्य बाजारपेठ ही मिळाली पाहिजे हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. कारण आपण झोपतानाही डाळिंबाचा विचार करतोय आणि उठतानाही डाळिंबाचाच विचार करतोय. त्यामुळे बाजारभावामध्ये आपल्याला कुठेही अडचण येऊ नये म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं समाधानी शेतकरी हा असू शकतो की ज्याला योग्य बाजारपेठ मिळालेली आहे. परंतु आपण जर योग्य बाजारपेठेपर्यंत पोहोचलो नाही, सोन्यासारखा माल आणला आणि कदाचित आपण फसलो गेलो तर मला असं वाटतंय की नंतरचा पश्चाताप करण्यापेक्षा माल विरळते ठेवत असताना आम्ही पुण्यासाठी किंवा Nashik साठी किंवा इंदापूरसाठी तर नक्कीच सांगतो, पण महाराष्ट्रातल्या अनेक बाजारपेठा आहेत तिथेही आपण अभ्यास केला पाहिजे आणि जाग्यावरती आणि मार्केटचा हा अभ्यास करून जाग्यावर सुद्धा योग्य रेट असेल तर नक्कीच जाग्यावर दिला पाहिजे. मी आज ज्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ज्याचा ज्यांना जास्त रेटचा बहुमान मिळाला आहे अशा शशिकांत डॉक्टर शशिकांत पन्हाळे साहेबांचा सुद्धा आज मी व्हॉइस कॉल प्रसारित केलेला आहे. त्यांच्याशी संवाद साधताना मलाही आनंद वाटला की असे व्यापारी आहेत की महाराष्ट्रामध्ये चांगले रेट देऊ शकतात. जर आपल्याला चांगला रेट मिळत असेल तर नक्कीच जागेवर द्या, परंतु मार्केटमध्ये हे वाढते रेट पाहता की आज काय रेट मिळतोय आणि उद्या काय मिळेल आणि भविष्यातला वेध काय असेल हे आपण आपण सातत्यानं सांगत असताना या सर्व गोष्टीचा बारकाईने विचार करत असताना पुण्यामध्येच का रेट जास्त मिळतो याचं जर प्रमुख कारण जर पाहिलं तर आम्हाला स्टॉल मॉलचं ग्राहक आहे आणि म्हणून आज आमचा साडेपाचला निलाव होतोय, परंतु दोन दिवस आम्ही परत पाच वाजता निलाव करणार आहे आणि त्यानंतर साडेचार वाजता निलाव आम्ही रविवारपासून स्टार्ट करतोय की जेणेकरून बाहेरगावी परराज्यात जाणारा मालाला योग्य वेळेत आपल्याला पोहोचवता यावा. म्हणून आम्ही शेतकऱ्यांनाही आवाहन करेन की गाडी कमीत कमी संध्याकाळी सहा वाजता सात वाजेपर्यंत मार्केटमध्ये आली पाहिजे. माल निवडण्यास वेळ लागतो आणि तो माल निवडल्यानंतर सकाळी वजन करून निलावाच्या अगोदर हा ग्राहकांना द्यायला लागतो. म्हणून या सर्व गोष्टीसाठी मी पुण्याच्या बाजारपेठेचा तर नक्कीच आपल्याला अचूक अंदाज देतो की टॉप क्वालिटीचा जरी रेट महाराष्ट्रात कुठल्याच मार्केटला मिळणार नाही, ते पुण्यामध्ये मिळतात आणि ह्याची ही कारणे आहेत आणि म्हणून आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. Nashik मध्ये सुद्धा वाढती आवक आहे, इंदापूरमध्ये सुद्धा वाढती आवक आहे आणि इंदापूरमध्ये तर मी कालच प्रसारित केलेलं आहे की आजची आज पेमेंट देण्याची व्यवस्था ही इंदापूरमध्ये आम्ही K D Choudhary कोर्ट डाळिंब यार्डमध्ये केलेली आहे की जेणेकरून इतरत्र जावं लागतं आणि आपल्याला पैशाची अडचण असते तर त्यावेळेस तिथं Indapur मध्ये आपली ही सोय केली आहे. Nashik मध्ये तर अद्ययावत सोय सुविधा आणि K D Choudhari FruitX हे मार्केट सजलेलं आहे, त्याचाही आपण फायदा घेतलेला घेतला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये एक अद्ययावत मार्केट जर असेल तर K D Choudhari Dalimb Yard Pune किंवा K D Choudhary court Dalimb Yard Indapur असेल किंवा K D Choudhary court FruitX Nashik असेल, ही तिन्ही मार्केट एक चांगल्या विचारांना आपण पुढे घेऊन जात असताना एक वेगळा विचार हा शेतकरी बांधवापर्यंत पोहोचत असताना इतर मार्केटमध्ये सुद्धा स्पर्धा निर्माण करून आपल्या मालाला योग्य भाव मिळावा हे सातत्यानं आपण पाहिलं. जाग्यावरती माल जातोय, तो बांधावरती जातोय, तो कशा पद्धतीने जातोय, नुकसान होते की फायदा, याची स्पर्धा आपण निर्माण केलेली आहे. म्हणून मी आज खऱ्या अर्थानं आज प्रवासात होतो. आज प्रवासात असताना राहुरी तालुक्यात ज्यांचा उच्चांकी भाव गेलेला आहे त्यांच्या बागेमध्ये निघालेलो आहे आणि एक शेतकरी मेळावा लावलेला आहे तांबेरे गावामध्ये. शेतकऱ्यांना जागृत करण्यासाठी आपण वेळ जागोजागी मेळावे घेतोय आणि शेतकऱ्यांना प्रबोधन करतो की आपण चुकू नये. रेटमध्ये एवढं सोन्यासारखा माल आपण पिकून रेटमध्ये जर तुटत असेल तर त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणून मी गावोगावी जाऊन मेळावे घेतोय आणि शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. माल आमच्याकडं येऊ अगर न येऊ, पण शेतकऱ्याला जागृत करण्याची मोहीम आपण जी उभी केलेली आहे आणि त्याचाच एक प्रवासाचा भाग म्हणून जाता जाताच आता ही प्रवासात मी व्हिडिओ बनवत असताना कार्यक्रमाला तर आपल्याला ह्याचा फायदा व्हावा आणि आजचे रेट सुद्धा हे वाढते होते आणि आपण हे निलावाच्या व्हिडिओत पहा, परंतु उद्याचे रेट सुद्धा हे वाढतेच असतील. त्यामुळे इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला असताना आपण फसू नये एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.